आज रविवार, खंडेरावांचा दिवस. सकाळी दरबारची भूपाळी संपल्याबरोबर आपण सर्वांनी उपस्थित असणाऱ्या भाविकांनी फार मोठी भगवान खंडोबाची सेवा केलेली आहे. आपण मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं वाचन, पठन, मनन सुद्धा केलेलं आहे. तथापि आमच्या प्रतिनिधींनी या ग्रंथाचा ओळख परिचय दिला तर महाराष्ट्रातले सारे भोळे भाबडे खंडोबाचे भाविक कुलधर्म कुलाचार नक्की करतील आणि त्यांना खंडोबाविषयी पूर्ण माहिती या ग्रंथातून उपलब्ध होईल. कुटुंब प्रमुखांनी शक्यतो रविवार उपवास करावा तथा प्रतिरविवारी हा ग्रंथ फावल्या वेळेत वाचावा. ज्या कुटुंबामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आहेत, बऱ्याच वेळा आपण बघता मोठ्या शहरांमध्ये, ग्रामीण भागामध्ये बाप घरात आला की बेटा बाहेर निघून जातो. बाप बेट्यांचं सुद्धा सूत्र जमत नाही. त्या महिलांना सँडविच सारखी अवस्था होते, बाजू कुणाची घ्यायची. अशा वेळी आपण समजून घ्यावं की ते ऋणमुक्त होण्यासाठी प्रति रविवारी कुटुंबातल्या कोणी प्रतिनिधींनी या मल्हारी सप्तशती ग्रंथाचं वाचन करावं. वाचायला किती वेळ लागतो? एक तास पुरेसा आहे. एक तास जर आपण खंडोबाच्या सेवेसाठी दिला तर कुटुंबात निर्माण होणाऱ्या समस्यांपैकी आज शिक्षण समस्या आहे, लग्नाच्या विवाहाच्या समस्या आहेत, नोकरीच्या समस्या आहेत, शेती, व्यापार, आपण काही समस्या घेऊन आलेला आहात त्याची उत्तरं आपण यातून शोधायची आहे. उत्तरातून प्रश्नाकडे आणि प्रश्नातून उत्तराकडे हा समज घेऊन आपण आपला बहुमोल वेळ खर्ची घालून आलेला आहात. खरं तर आपण आला नाहीत, स्वामींनी आपणाला पाठवलेलं आहे. जे भाग्यवंत आहे, पुण्यवंत आहे, तेच स्वामींकडे येऊ शकतात, त्यापैकी आपण आहात.
म्हणून आपण हे भाग्य मदभाग्य हाताशी आले, जाणू नये जाणीतले, एर ते वाया गेले, अरत्रणा परत्र अशी अवस्था कुणाची होऊ नये. म्हणून आपण भाग्यवान आहात. आपण रोज मगाशी गुरुजींनी सांगितलं की 3 अध्याय स्वामी चरित्राचे क्रमशः वाचावेत, कारण यात बरेच जण सेवेकरी होण्यासाठी आलेले आहेत. तथापि ज्यांना सेवेकरी व्हायचं आहे त्यांनी हात वरती करावेत. मनापासून धन्यवाद आहेत, कारण आपण हात वरती केलेला आहे. आणि सेवेकरी होण्याचा एक फायदा आहे, कोणता? की निर्माण होणाऱ्या ज्या मानवी समस्या तथा अधिदैविक भौतिक समस्या आहे त्या समजून घेण्याची क्षमता, निवारण करण्याची क्षमता सेवेकरी वर्गात आहे स्वामींच्या. म्हणून आपण भाग्यवान आहात. खरं तर डोकं दुखतंय, गोळी डोक्याचीच घ्यावी, दुसऱ्या गोळ्या चालत नाही, घेऊ नये. पोट दुखतं, पोटाचीच घ्यावी. आमच्या गोस्वामी तुळशीदासांनी यावर एक दोहा लिहिलेला आहे. कुठल्या आजाराला कुठला दवा द्यायचा स्वाध्यात्मातून. रागी बागी जोगी नाडी और न्याय, इस पंचम को गुरु है लेकिन उपजत अंग स्वभाव. मला वाटतं फार तपशिलात सांगण्याची जरूर नाही, आपण सुज्ञ. म्हणून डोकं दुखतंय गोळी डोक्याचीच दिली जाते, पोट दुखतं पोटाचीच दिली जाते. इथे विवाह समस्या आली तर त्यांना सप्तशती वाचायला दिला जातो, अन्य बाधा असतील तर नवनाथ दिला जातो. ह्या सगळ्या गोळ्या ठरलेल्या आहेत त्या त्या आजाराच्या, आणि त्या त्या जर आपण समजावून घेतल्या त्या आजारावर ही मात्रा आहे, उपाय आहे, आणि त्यातून 100% तो आजार बरा होतो बिना सायास. म्हणून आपण भाग्यवान आहात. आज आपण बहुमोल वेळ खर्च घालून आलात. अनेक जणांनी आपल्या समस्या पेपरवर सुद्धा दिलेल्या आहेत, पण खरं तर तुम्ही इथे सत्संगाला आलात आणि इथे या जागेत एवढी ऊर्जा आहे, त्या ऊर्जेमुळं तुमच्या साऱ्या समस्या घरी जाईपर्यंत मार्गी लागतील असा आमचा ठाम विश्वास आहे. म्हणून तुमच्या समस्या लवकरात लवकर स्वामींनी कशा निवडून घेऊन आपण सर्वजण आपला बहुमोल वेळ खर्ची घालून आपण आलेला आहात.
आज आपण या कार्याअंतर्गत आणि कार्याचा अंतरंग जनतेपर्यंत समजून घेण्यासाठी सुद्धा आलेला आहे. इथे 18 विभाग काम करतायत. त्यातला पहिला विभाग मूल्य शिक्षणाचा, गर्भसंस्काराचा आणि शिशुसंस्काराचा आहे. त्या विभागात काम करणाऱ्या गुरुजनांनी आपणासमोर येऊन ओळख परिचय करून द्यावा. आवड असणाऱ्यांना निश्चितपणे सवड होईल आणि सवड असली तर कार्याला हातभार लागेल. त्यांनी आपला परिचय देऊन घराघरामध्ये पुंडलिक घडवले पाहिजे, श्रावणबाळ तयार केले पाहिजे, ही आस घेऊन उद्याची भावी पिढी या देशाचे निर्व्यसनी आणि आदर्श नागरिक तयार करता आले पाहिजे, तरच हा हिंदुस्थान टिकेल, अन्यथा या देशाची अमेरिका होईल संस्कार केले नाही तर. म्हणून शिक्षणाला संस्काराची जोड दिल्याशिवाय मानवीपण त्याला शोभत नाही. खरं तर मानव जन्माला येताना तो आईच्या उदरातून जन्म घेतो, मातीचा गोळा म्हणून, मासाचा गोळा म्हणून. तो काही उपजत ज्ञानी नसतो, त्याला खूप घडवावं लागतं, त्यावर खूप संस्कार होतात, तेव्हा त्याचा मानव होतो. त्याचे पहिले गुरु आईवडील आहेत, दुसरे गुरु प्राथमिक शिक्षण शिकवणारे आहेत, तिसरे गुरु उच्च शिक्षण शिकवणारे आहेत, चौथे गुरु पायावर उभं करणारे आहेत आणि पाचवे गुरु अध्यात्मातून मनशांतीकडे पोचवणारे आहेत. असे पाच गुरु ज्या मानवजातीला लाभतील, भेटतील, तरच तो मानव होऊ शकतो. कारण मानव जन्म हा अनेक जन्म भोगल्यानंतर आपणाला मिळत असतो, तो असा सहज साध्य मिळत नाही. त्याचं चीज, त्याचं सोनं करण्यासाठी आपण हा सर्वजण खटाटोप करत आहात. या खटाटोपाचं चीज चांगल्या पद्धतीत व्हावं म्हणून सांगण्याचं प्रयोजन. म्हणून इथे मूल्य शिक्षणाचे प्रतिनिधी काही ग्रंथ घेऊन आपणाला दाखवतायत की उद्याची नवी पिढी या देशाचे आदर्श नागरिक बनवण्याची जिम्मेदारी इथे बसलेले, घरी असलेले सर्व नागरिक, माता भगिनी, आबालवृद्धांची आहे. ही सर्वांची जबाबदारी आहे, ही एकट्या माणसाची कोणाची नाही. म्हणून आपण सहानुभूतीपूर्वक हा विभाग हाताळावा. गाव, वाड्या, वस्त्यागणी नवी पिढी आपण घडवताना हे आपणच करतो असं नाही. यापूर्वी हिंदुस्थानात असंख्य साधू संत थोर पुरुषांनी हे काम केलेलं आहे. तत्कालीन तुकाराम महाराज, रामदास स्वामी, अगदी गेल्या शतकामध्ये विवेकानंदांसारखे अनेक तरुण तडपतात.
सत्पुरुष बाहेर पडले आणि जनतेला ते एक विनंती करू लागले, का हो तुमची मुलं आम्हाला द्याल काय? त्यांना जरा आम्हाला घडवायचं आहे, त्यांना जरा आम्हाला शिकवायचं आहे, तुमची मुलं द्याल काय? आम्ही बुद्धी पुरस्कार त्यांना मुलं दिली नाही. हे भगवेधारी येतात, काहीतरी सांगतात आणि आमची मुलं हिमालयात पाठवली तर आम्हाला सांभाळायचं कोणी? या भीतीपोटी आम्ही त्यांना मुलं दिली नाहीत. व्हायचा तो परिणाम या देशावर झालाच. या देशावर 700 वर्ष मोगल सत्ता, 150 वर्ष इंग्रजांनी फायदा घेतला आणि जे व्हायचं ते झालं. हा इतिहास आपणाला विदित आहे. म्हणून यापुढे या देशाचं स्वातंत्र्य, आबाधित देशाचं संरक्षण करणारे नागरिक तयार करणं क्रमप्राप्त आहे. विषयांतर न करता मुद्देसूद बोलताना पुढचा विषय मानवी समस्या निवारण करणारे प्रश्न उत्तर करते प्रतिनिधी आपल्यात आलेले आहेत. त्यांनी त्वरित आपला परिचय देऊन रडत आलेली माणसं हसत कशी पाठवायची ही क्लुप्ती त्यांच्याकडे आहे. तुम्ही एकदा नाही 4 वेळा त्यांना विचारून प्रश्न मंजुषा समजून घेऊ शकता, पण घाई करू नका. घाईनं काम होणार नाही. आपणाला संध्याकाळपर्यंत हे काम चालू ठेवायचं आहे. म्हणून आपण आमच्या प्रतिनिधींशी, भगिनींनी भगिनी प्रतिनिधींशी, पुरुषांनी पुरुष प्रतिनिधींशी संवाद साधावा आणि आपल्या समस्या समजेल इतपत वेळेत आपण समजून घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. पुढचा विभाग इथे विवाह मंडळ आलेला आहे आणि आज सकाळपासून अनेक पालकांनी आपल्या मुलामुलींच्या लग्नाविषयी विचारणा केलेली आहे. तर इथे विवाह मंडळ आलेलं आहे, त्यांनी आपला परिचय देऊन आत्ता त्यांच्याकडे राज्यातल्या 36 जिल्ह्यापैकी 1.5 लाख वधूवरांची नोंद उपलब्ध आहे. तुम्ही त्याचा फायदा घ्या. त्या नोंदीतून तुम्हाला पटणारं आवडणारं स्थळ निवडा आणि निवड पक्की झाल्यावर बिना हुंड्यानं बिना सोन्या नाण्यानं मुलामुलींची विवाह करा, तरच देश विकासाकडे जाईल. या ज्या मधल्या काही बाबी, रुसवे फुगवे, मान सन्मान, त्यांना मूठमाती द्या, त्या कायमच्या बंद करा, त्यातून कोणाला सुख मिळणार नाही. म्हणून आपणाला निवेदन आहे, अजून 2 कामं या विभागातून आपणाला करायची आहे. ज्या शेतकऱ्यांच्या कुटुंबात आत्महत्या झालेल्या आहेत त्यांच्या मुलामुलींची विवाह आपणाला वर्गणी काढून करायचे आहे.
देशाचं स्वातंत्र्य अबाधित रक्षण करणारे शहीद जवान आहे, त्यांच्या मुलामुलींची लग्न आपणाला मोफत करायची आहे. ही दोन सामाजिक कामं आहेत, ही कोणी करत नाही, ते आपल्याला करायचे आहे. याकडे कोणी लक्ष देणारे नेते या देशात दिसत नाहीत, परंतु जनतेनं याकडे जर लक्ष दिलं तर फार मोठा दुवा यातून आपणाला मिळणार आहे. ठिकाणी कृषी प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय देऊन आज पलीकडे कृषी विभागाचं प्रशिक्षण आहे. जे कोणी कृषीसाठी आलेले असतील त्यांनी त्या प्रशिक्षणाला त्वरित जावं. माती परीक्षण, पाणी परीक्षण, बीज परीक्षण या संदर्भात काही प्रशिक्षणं दिली जाणार आहेत. तो लाभ कृषी गीतेतून आपण कृपया घेण्याचं करावं, कारण आता आज 26 मे आहे. आगामी पुढील आठवड्यात मृग नक्षत्र लागतंय. पाऊस चांगला पडला तर शेती पिकेल. सध्या अकाली येणारा पर्जन्य तो मध्येच ओढ देण्याची शक्यता आहे, म्हणून त्यावर उपाय म्हणून आपण पर्जन्य सूक्ताचं जर वाचन रोज केलं, 5 मिनिटं लागतात. देशभरात सर्वत्र सुवृष्टी होण्यासाठी आपल्या नित्यसेवेमध्ये पर्जन्य सूक्ताचा समावेश आहे. त्यात फक्त 66 ओव्या आहेत, मोजून 5 मिनिटं लागतात. आणि पाणी तर सर्वांना प्यायला लागतं. सर्वांनी 5 मिनिट पर्जन्य देवतेला जर निमंत्रण दिलं, पाण्याचा प्रश्न मार्गी लागेल. म्हणून आपणाला निवेदन आहे की आपण चर्चेतून या सर्व समस्यांचं निरसन निवारण चर्चेतून करू शकतो. ही जबाबदारी बळीराजावर आहे. बळीराजानं जर पर्जन्य सूक्ताचं वाचन केलं तर पर्जन्याला यावं लागतं. पुढचा विभाग या ठिकाणी डॉक्टर लोक असाध्य आजाराचा आणि कॅन्सरचा दावा त्यांनी आणलेला आहे. 100% कॅन्सर मुक्त जीवन जगायचं असेल तर आमच्या डॉक्टर प्रतिनिधी कॅन्सर मुक्त, केमो मुक्त, शस्त्रक्रिया मुक्त दवा उपलब्ध आहे. त्यामध्ये रानभेंडी आहे, घशाचा कॅन्सर ती बरा करते. त्यामध्ये वेखंड आहे, गाठीचा कॅन्सर तो बरा करतो. उर्वरित कॅन्सर रानभेंडी, सप्तरंगी, तिचा काढा, या दवा उपलब्ध आहेत आमच्या डॉक्टरांकडून. तुम्ही याचा शहानिशा नव्हे माहिती मिळवा आणि रुग्णांना जीवदान द्या. ही एक भूतदया आहे. म्हणून आपणाला निवेदन आहे की आमच्या डॉक्टरांशी आपण संवाद साधावा. तर पुढचा विभाग वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी वास्तुविषयक आपला परिचय द्यावा. बऱ्याच जणांच्या वास्तूत नसल्यामुळं किंवा शास्त्रात नसल्यामुळं त्यांना अनेक समस्या, संकटांना सामोरं जावं लागतं. म्हणून घरात बंद पडलेली घड्याळं असतील, फाटलेले कपडे, तुटलेल्या चपला, फुटलेली भांडी, काळ्या रंगाचा कडप्पा दगड किचनला असेल, तिथे हमेशा आजारपण, डोक्यावर कर्ज, जीवाचं बरं वाईट करण्यापर्यंत वेळ येते. या गोष्टी बऱ्या नव्हेत. त्याचा शहानिशा आपण आमच्या वास्तुतज्ञ इंजिनियर लोकांकडून सुलभ पद्धतीत तोडफोड न करता करून घ्यावा, हे कळकळीचं आवाहन. ज्यांच्याजवळ ज्ञानदान 1 ते 4 ग्रंथ आहेत त्यांना सांगण्याची आवश्यकता नाही, त्यामध्ये सचित्र माहिती वर्णन केलेलं आहे. कृपया आपण ती पानं चाळावी. ती पानं चाळण्याशिवाय खरं तर ग्रंथ समजले तर संत समजतील, संत समजले तर भगवंताकडे जात आहे. म्हणून आपण या कृतीचा आपण कृपया लाभ घ्यावा. पुढचा विभाग या ठिकाणी कायदेशीर सल्लागार, वकील आणि न्यायमूर्ती आलेले आहेत, ज्यांना कानूनविषयक माहिती हवी आहे, केंद्राविषयी उभारणी करायची आहे, त्यांना माहिती हवी आहे, त्यांनी या प्रतिनिधींशी कानून दृष्टिकोनातून संवाद साधा. तर पुढचा विभाग इथे प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधी उपलब्ध आहेत, त्यांनी आपला परिचय देऊन त्यांच्यासोबत आलेले दुर्गा अभियान प्रतिनिधी, देश विदेश अभियान प्रतिनिधी, स्वयंरोजगार प्रतिनिधी, बचत गट प्रतिनिधी, याज्ञिकी प्रतिनिधी, पर्यावरण प्रतिनिधी या साही जणांनी आपला परिचय देऊन आगामी येणारी वादळं रोखायची असतील तर इथे वादळी ध्वज आहे, तो आपल्या गावात घरात लावावा. भूकंप येऊ नये त्या यंत्राची माहिती घ्यावी. याला खर्च रुपयासुद्धा लागत नाही. तुम्ही समयदान हाच त्यातला मोलाचा भाग आहे. म्हणून या साऱ्या बाबी राष्ट्र कल्याणाच्या, मानव कल्याणाच्या आहेत. कृपया आपण ते सहानुभूतीपूर्वक समजून घेण्याचा प्रयत्न करा. आज पर्यावरण प्रकृती विभाग कार्यशाळा आहे, त्यामध्ये आपण उन्हाळ्यात पशुपक्ष्यांना थोडं पाणी, चारा, धान्य, चिमण्या, पक्षी एवढ्या उन्हानं घायाळ होऊन बरेच पक्षी मरून गेलेले आहेत. मोबाईलच्या रेंजमुळं आता चिमण्या तुम्हाला दिसत नाही, म्हणजे ती रेंज इतकी विषारी आहे की या प्राणी मात्रांना किती घातक आहे हे आपणाला सांगायला नको. म्हणून उद्या कसबे सुकेणे या ठिकाणी वधूवर परिचय मेळाव्यासह महासत्संग मेळावा Nasik जिल्ह्याच्या निफाड तालुक्यानं आयोजित केलेला आहे. त्या प्रतिनिधींशी आपण संवाद साधावा. वेळ सायंकाळी 5 वाजेची आहे. तर 28 मेला लातूर येथे सत्संग मेळाव्यासह महामेळाव्यासह विवाह नोंदणी आणि परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. मराठवाड्यातल्या लोकांना ही नामी संधी प्राप्त झालेली आहे, त्याचा त्यांनी लाभ घ्यावा. 28 मेला स्वातंत्र्यवीर सावरकरांची जयंती आहे आणि त्यांचे जीवनादर्श नव्या पिढ्यांना माहीत असणं जरुरीचं आहे. तर 31 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, ज्यांनी या देशामध्ये विहिरी, बारवा, झाडं, रस्ते स्वखर्चानं केले, त्यांचं नाव अजरामर आहे. त्यांचा जीवनादर्श पुढील पिढ्यांना आपण अवश्य सांगावा, शिक्षणक्रमातून सांगावा, हे कळकळीचं निवेदन आहे. शेवटचा विभाग इथे मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृतीत काम करणारा भगिनी वर्ग आलेला आहे. त्यांनी आपला परिचय देऊन आज येता येता काही नव्या भगिनींनी स्वामींकडे साकडं दोन प्रश्नांचं घालण्यासाठी ते आलेले आहे. एक, घरातल्या लोकांची व्यसनाधीनता कायमची थांबावी आणि दुसरं, डोक्यावरचं कर्ज खाली यावं. पैकी दोन समस्या या मार्गातून त्यावर त्वरित उत्तर दिलं जातं. ज्या कुटुंबात कुटुंब सदस्य व्यसन करतात त्यांनी आमच्या भगिनी प्रतिनिधींशी संवाद साधावा. इथे शंकराची पिंड तथा रुद्रयंत्र आहे, त्यावर रुद्राक्षाची माळ अर्पण करावी, त्यावर पाण्याचा अभिषेक करावा महिम्न तथा रुद्र म्हणून, आणि ते तीर्थ व्यसनाधीन लोकांना दिलं 40 दिवस, 41व्या दिवशी ते व्यसनमुक्त, चिंतामुक्त आणि दुःखमुक्त आणि शाकाहारी झाल्याशिवाय राहणार नाही. आपण हा प्रयोग घरच्या घरी करून बघा सर्व भगिनींनी, नुकसान काही नाही, फायदाच आहे. देवाची सेवा केल्यानं नुकसान नक्की होणार नाही हे तुम्हाला माहीत आहे.
म्हणून आपण हा उपाय करून बघावा आणि अनुभव आल्यावर इतर भगिनींना सांगावं. तर डोक्यावर वाढणारं जे कर्ज आहे अनेक कारणांमुळे स्पर्धेत आहेत, कुणी ईर्षेत आहेत, कुणी अंथरूण न बघता पाय पसरण्याची सवय आहे, काहींना ऋण काढून सण करण्याची सवय आहे, अशा अनेक बाबी आहेत. परंतु मराठीत म्हण आहे, अंथरूण आहे तेवढेच पाय पसरावे. ही म्हण कितपत लागू होते हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न. तथापि अर्थव्यवस्था सुस्थिर होण्यासाठी इथे श्रीयंत्र श्रीचक्र याची व्यवस्था केलेली आहे. त्यावर कमळगड्ड्याची माळ आपण अर्पण करावी, कारण लक्ष्मीचं वाहन कमळ आहे आणि एवढी 108 कमळं आपल्याजवळ रोज व्हायला नाही, असतील ते भाग्यवान आहेत. परंतु कमळाच्या फुलातून प्राप्त झालेलं बी, त्याची केलेली माळ, त्याला कमळगड्डा म्हणतात. ही कमळगड्ड्याची माळ त्यावर अर्पण करून दुसऱ्या हातात विष्णूंना आवडणारी तुळशीची माळ असू द्यावी. या तुळशीच्या माळेवर विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेराचा मंत्र, व्यंकटेश स्तोत्र याच्या पठणानं डोक्यावरचं कर्ज खांद्यावर येतं, म्हणजे कमी होतं आणि हळूहळू कर्जमुक्त दुःखमुक्त होण्याला ही सेवा पुरेशी आहे. म्हणून या सेवेची आपण कास धरावी. आमच्या महिला विभागांकडून लक्ष्मी प्राप्तीची उपासना इथे बसलेल्या साऱ्या भगिनींनी समजून घ्यावी. तथापि <clears throat> प्रतिपौर्णिमेला आमच्या देशातल्या साऱ्या भगिनी लक्ष्मी प्राप्तीची पूजा घरच्या घरी करतात, त्याला स्वतः सत्यनारायण करणं म्हणतात. एक वाटीभर शिऱ्याचा प्रसाद बनवावा, त्याचं मटेरियल तुमच्या घरात आहेच. ही मराठी 5 अध्यायाची पोथी वाचावी, त्यामध्ये श्रीयंत्र समोर ठेवून किंवा श्रीचक्र समोर ठेवून विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेराचा मंत्र, व्यंकटेश आणि श्रीसुक्ताचं पठण केल्यानं या परिस्थितीवर निश्चितपणे मात केली जाईल. हा अनुभूतीचा भाग आहे. म्हणून आपण घरच्या घरी हा उपक्रम करून बघा. तथापि ज्या सुज्ञ भगिनी स्वतः सत्यनारायण घरच्या घरी करतात, कृपया त्यांनी हात वरती करावे.
50% हात वरती आलेले आहेत, उर्वरित भगिनी नव्या आहेत, त्यांना कोण सांगेल? म्हणून कृपया आपण त्यांना सहानुभूतीपूर्वक तुमच्या अनुभूती त्यांना सांगाव्यात. हे दिव्यानं दिवा ज्योतीनं ज्योत लावण्यासाठी स्वामींनी आपणाला बोलवलेलं आहे. त्याचा फायदा मानवजातीच्या कल्याणासाठी समयदान हा महत्त्वाचा भाग आहे. अधिक सांगणं उचित नाही, आपण सर्वजण सुज्ञ आहात. म्हणून हे जनकल्याणाचं व्रत आपण सातत्यानं जनमानसामध्ये कृपया पोचवण्याचं करावं. अधिक माहिती आमचे सर्व विभाग काम करणारे प्रतिनिधी आपणाशी दिवसभरासाठी सुसंवाद साधणार आहेत, त्याचा आपण लाभ घ्यावा. पुनश्च आपणा सर्वांना आजच्या आणि पुढील कार्याच्या शुभेच्छा देऊन आपण सामुदायिकरित्या हात जोडून प्रार्थना करू. एक आपणाला कळकळीचं सांगणं आहे की आपण काही तास मौन पाळावं. प्रार्थनेनंतर प्रथम पहिल्या नंबरच्या गेटनं भगिनी समाधी मठाला औदुंबराला वळसा घालून दरबारात मुजरा न करता उभ्यानं हात जोडून भगिनी प्रथम मार्गस्थ होती. तदनंतर नंबर 2च्या गेटनं पुरुष प्रतिनिधी पाठोपाठ मौनानं भगिनींप्रमाणे कृती करतील. आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. आणि आपण या कामाला सहकार्य केल्याबद्दल. इथे काही विकलांग, वृद्ध, काही मुलं, लहान मुलं आणलेली आहेत, त्यांची आपण कृपया काळजी घ्यावी, एवढंच कळकळीचं सांगून पुनश्च आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.